उदयी वंदावी माता पिता, म्हणून आलो मी वंदनार्था, जाईन मागू तारत गती.
मग मला काही इथले काम करण्यासाठी आई मोकळीक नाही. मला अशी सूर्याची आज्ञा आहे, सकाळी उठल्या उठल्या आई वडिलाचं दर्शन घेण्यासाठी तू जात जा आणि वापस माझ्या कामाला माघारी ये, अशी मला आज्ञा आहे. म्हणून मी ह्या ठिकाणी आलेलो आहे. तुमचं दर्शन झालंय, मला सूर्याच्या कामाला जावं लागन. तुझं जे काम आहे ते सर्व गरुड करीन, असा तो अरुण आपल्या आईला सांगू लागलेला आहे.
बंद मोचन गरुडा हाती, बुद्धी सांगून माते प्रती, अरुण बैसला सूर्यरती, मातृभक्ती गरुडा गाडी.
मग त्या ठिकाणी सर्व अरुणानं जे काय आपल्या मातेचं काम करायचं होतं ते आपल्या आईपाशी सांगून दिलं. गरुड तुझं सर्व काम करीन. आईला नमस्कार केला आणि गरुड आपला अरुण त्याच्या कामाला सूर्याच्या कामाला चाललेला आहे आणि आता गरुड काम करीन असं आपल्या आईपाशी सर्व काय माहिती सांगितलेली आहे म्हणून सांगतात.
विनिता सांगे गरुडा पासी, कपटे जिंतोनी पैजेसी, कद्रुने मज केली दासी, सहस्त्र वरसी जळवाही.
मग त्या ठिकाणी गरुडाला आपली माता विनिता सांगत आहे की बाबा तुझ्या एक सावतर आईनं मला पैजेमध्ये जिंकलेला आहे आणि सहस्त्र वर्षापर्यंत मला तिची दासी बनवलेला आहे, तिच्या घरी मला पाणी व्हायचं सांगितलेलं आहे, असं माझ्यासोबत तुझ्या आईनं सावतर आईनं कपट केलंय, असं आपल्या मुलाला गरुडाला विनिता सांगत आहे म्हणतात.
आरुणे सांगितले मज प्रती, बंद मोचेन गरुडा हाती, तरी करशील कैसी व्यक्ती, ते यथार्थ गती मज सांगे.
मग मला ह्या ठिकाणी अरुणानं सांगितलेलं आहे, माझं जे बंधमोचन करण्याची युक्ती आहे ते तुझ्याकडे आहे, मग तू कशा प्रकारे करणार आहेस, कशा प्रकारे मला सोडविणार आहेस ते मला वेतायुक्ती सांगून दे, असं त्या गरुडाला विनिता बोलू लागलेले आहे.
तेव्हा गरुड सोबला उद्भट, तुझा जिंतिले करुणी कपट, कपटे कपटियाचे तळपट, करीन सपाट सर्पाचे.
मग हे वर्तांत गरुडाला कळाल्याबरोबर गरुड बोललेला आहे, आई तुला एक कपटाने जिंकलेला आहे, पण मी ह्या कपटाचं सपाट केल्याशिवाय राहणारच नाही, असा गरुडाला त्या ठिकाणी राग आलेला आहे आणि रागाच्या भरामध्ये आपल्या आईला सांगत आहे म्हणून सांगतात.
मातेसी देवया समाधान, कोप केला उपशमन, वंदोनी मातेचे चरण, काय वचन बोलत.
मग त्या ठिकाणी गरुडाला एकदम राग आलेला होता, पण आपल्या आईच्या वचनामुळं गरुडाने जो काय राग आलेला होता ते त्या ठिकाणी शांत केला आणि शांत करून गरुड आता आपल्या आईला काय बोलतोय, कशा व्यक्तीने मी सोडवतोय हे सर्व काही माहिती विनिताला सांगत आहे म्हणून सांगतात.
तुझी या बंध मोचनाशी पालट पुशे तू कदृशी, जरी मागेल उत्तम पदार्थाशी तरी मी तुझ आणून तीशी देईन.
मग तू आई काय कर आता, तू कद्रूकड जाण्याचं काम कर आणि त्या कद्रूला विचार तुला ह्याच्या बदल्यामध्ये काय पाहिजे, मी तुझ्या घरी पाणी वाहणार नाही, मग ह्याच्या बदल्यामध्ये जर तुला काही पाहिजे असेल तर ते मला सांग, मग मी तिनं सांगितल्याच्या नंतर मी तुला आणून देईन तिला देण्याकरता, असा तो गरुड आपल्या आईला विनीतेला बोलत आहे म्हणून सांगतात.
मातृबंध मोचनार्थ अति दुर्लभ मागेल अर्थ, तो तो देईन पदार्थ मनोरथ पुशवेगी.
मग आई तू काय कर, तिच्याकडे जा आणि तुझं बंधनातून तुला सोडविण्यासाठी ती जे ह्या समजा इथं कुठंच मिळत नाही अशा प्रकारचं ती मागल, पण तिनं काहीही मागू दे, मी आणून दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुला बंधनातून मुक्त करणार आहे, असा तो गरुड आपल्या आईला विनीतेला बोलत आहे म्हणून सांगतात.
मग विनिता सांगे सोय कदृशी, गरुडे पाठविले तुझ पासी, पालटू बंद मोचनासी जे मागसी ते देईन.
मग त्या ठिकाणी आपल्या मुलाने सांगितल्याच्या व्यक्तीवरून ती विनिता कद्रूकड गेलेली आहे आणि कद्रूला म्हणत आहे मला गरुडानं तुझ्यापाशी पाठविलेलं आहे, माझं हे बंधन मुक्त करण्यासाठी तुला काय जे पाहिजे का ते म्हणलाय गरुड सांग म्हणाव त्या आईला, मी तुला आणून दिल्याशिवाय राहणार नाही असं म्हणून मला तुझ्याकडे पाठविलेलं आहे, मग तू मला ह्याच्यावर काय उपाय सांग, असं त्या ठिकाणी विनिता त्या कद्रूला बोलत आहे.
निज मातेची बंध मोचनी कल्पतरू चिंतामणी, देईन कामधेनु आणोनी आवडे मनी ते मागे.
मग तू काय कर, तू एक आईच आहेस, मी पण आईच आहे, मग माझ्या बंधनासाठी तुझ्या आईच्या ह्याच्यासाठी ते गरुड म्हणलेला आहे, मी कल्पतरू म्हणलीस तर कल्पतरू आणून देईन, कामधेनू म्हणलीस तर कामधेनू आणून देईन, असं सर्व काय ज्या वस्तू तुला जगात ज्या मिळत नाहीत, जी मिळत नाही ती वस्तू मागितलीस तरी मी आणून देईन, असं त्या ठिकाणी विनिता कद्रूला सांगत आहे. मग कद्रू कोणता वस्तू सांगते आणि कोणती नाही आपण ऐकू.
मग कद्रू विचारी चित्ती परम सामर्थ्ये गरुडा प्रती, आती उद्भट याची शक्ती अमृत प्राप्ती त्या मागू.
मग त्या ठिकाणी कद्रूनं विचार केलेला आहे मनामध्ये ह्याच्याकडे एक उद्भट शक्ती आहे. मग आता ह्याला आपण परम अमृत असं अमृत आहे हे.